पाचोरा येथे वैशालीताई सूर्यवंशी यांच्या वतीने होळीचा रंग हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. अतिशय वैशालीताईच्या माध्यमातून विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येतात. आज देखील होळीच्या माध्यमातून महिलांसाठी कार्यक्रम राबवण्यात आला आहे. आपण ताईंशी बोलूया. ताई, काय मजा करताय?
सर्वप्रथम पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व जनतेला, कालच आपण होळी झालेली आहे, होळीच्या आणि आज रंगपंचमी, असं या रंगपंचमीच्या मी मनापासून शुभेच्छा देते. कालच आपण होळीमध्ये वाईट वृत्तींचा, वाईट विचारांचा त्याग केलेला आहे आणि आज आनंदोत्सव आहे, रंगोत्सव आहे. मागच्या वर्षापासून मी हा उपक्रम सुरू केलेला आहे. खरं तर महिलांना बाहेर कलर खेळायला जायला मोकळीक नसते, वातावरण त्या दिवशी महिलांसाठी सुरक्षित नसतं. त्यामुळे मी मागच्या वर्षापासून हा उपक्रम चालू केलेला आहे. जय किसान कॉलनीमध्ये शिवतीर्थ या मैदानावर आपण बंदिस्त असल्यामुळे इथं फक्त महिलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महिला या दिवशी मनसोक्त आनंद व्यक्त करतात, मनसोक्त कलर खेळतात, मनसोक्त नृत्य करतात. खरं तर महिलांना ही देण आहे परमेश्वराकडून आनंद मनवायची. त्या कामही तेवढंच करतात, मेहनतही तेवढीच करतात आणि आनंद सुद्धा तेवढाच घेतात. त्यामुळे आम्ही आता इथं भरपूर प्रमाणात डान्स केलेला आहे, होळी खेळलेली आहे आणि त्यानंतर मस्तपैकी आम्ही जेवणाचा आस्वाद घेणार आहोत. त्यामुळे आपण सुद्धा जेवण करून जावं ही माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे. आणि यापुढे ह्या वर्षी जेवढा एन्जॉय केलंय, मी आजच आवाहन करते, पुढच्या वर्षी सुद्धा सगळ्या महिलांनी मनसोक्त रंगपंचमी खेळण्यासाठी, आनंदोत्सव साजरा करण्यासाठी यावं. हे एक वर्ष अगोदर मी आपल्या सगळ्यांना सांगते. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना रंगपंचमीच्या मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.